सराफाला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देत 5 लाखाची खंडणी मागितल्याबद्दल इचलकरंजीतील माजी नगरसेवक मनोज साळुंखे याच्यासह तिघांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या तिघांना आज न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान संशयितांचे वकील ॲडव्होकेट सचिन माने यांनी युक्तिवाद करताना बँकेतील सोन्याचा फ्रॉड लपवण्यासाठी पंकज दानवाडे यानं खोटा गुन्हा दाखल केला असून त्याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड इथं राहणारा सराफ व्यावसायिक पंकज दानवाडे याला मनोज साळुंखे यानं इचलकरंजीत बोलावून घेतलं. त्यानंतर शहानवाज मुजावरनं दानवाडेला मारहाण करत 5 लाखाच्या खंडणीची मागणी केली. भीतीपोटी दानवाडे यानं 50,000 रुपये दिले, पण उर्वरित रक्कम आणून दिली नाही तर बोगस सोनं विक्री करण्याचा गुन्हा दाखल करून कुटुंबाला ठार मारेन अशी धमकी मनोज साळुंखेनं दिली. त्यानंतर दानवाडे याच्या फिर्यादीनुसार मनोज साळुंखे, शहनवाज मुजावर आणि बाजीराव कुंभार या तिघांच्या विरोधात मंगळवारी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी रेकॉर्डवरील तिघांना अटक करून आज न्यायालयात हजर केल्यावर त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. दरम्यान संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन माने यांनी खळबळजनक युक्तिवाद मांडला. दानवाडेनं ICICI बँकेतील सोन्याचा फ्रॉड लपवण्यासाठी खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केलाय, त्यामुळे दानवाडेची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे.